नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, तुमच्यासमोर विठ्ठलाचे एक भक्तिगीत सादर करतोय, तर लक्ष द्या. रूप मनोहरी तुभा विटेवरी, रूप मनोहरी तुभा विटेवरी, हात तुझे नेहमी तुझ कटेवरी, हात तुझे नेहमी तुझ कटेवरी. भक्तांच्या तू हा केला धाविसी, भक्तांच्या तू हा केला धाविसी. प्राणी मात्रा भूतदयावरी परी तू प्रेम करीसी, प्राणी मात्रा भूतदयावरी परी तू प्रेम करीसी. तुझीच सावली वाटे प्रेमळ माऊली, तुझीच सावली वाटे प्रेमळ माऊली. संकटाच्या अडचणीच्या समयी तू धाविली, संकटाच्या अडचणीच्या समयी तू धाविली. विठ्ठला तू माझा मी तुझा झालो, विठ्ठला तू माझा मी तुझा झालो. सर्वावरती बंधुभावनेने प्रेम करू लागलो, सर्वावरती बंधुभावनेने प्रेम करू लागलो. तुझ्या दर्शनाची लागली मज जीवाला ओढ, तुझ्या दर्शनाची लागली मज जीवाला ओढ. भक्तिभावाने करू लागलो पुण्याची तडजोड, भक्तिभावाने करू लागलो पुण्याची तडजोड. देवा धाव पाव मजला, सांग काय हवे तुझला, देवा धाव पाव मजला, सांग काय हवे तुझला. अश्रूंचा हा बांध फुटला, अश्रूंचा हा बांध फुटला, दर्शनाची ओढ लागली तुझ्या मजला, दर्शनाची ओढ लागली तुझ्या मजला. देवा धाव पावाता, देवा धाव पावाता, दर्शन द्यावे मजाता, देवा धाव पावाता, देवा धाव पावाता.